दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील दोनशे एकोणपन्नास बदली तसंच रोजंदारी सेवकांना पालिका कामामध्ये कायमस्वरूपी सेवेमध्ये सामावून घेण्याबाबत सफाई कामगार तक्रार निवारण समिती सोलापूर यांच्या वतीनं सदस्य सायमन कुम्मक्का शांतय्या गट्टू यांनी पालिकेचे आयुक्त तसंच प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन देत मागणी केली आहे. जवळपास सन एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे अनेक बदली आणि रोजंदारी कामगार महापालिकेमध्ये कामास असून त्यांना सेवेमध्ये कायम करून घ्यावं असा ठराव दोन हजार दहा यावेळी काढण्यात आला होता. त्यानंतर त्यामध्ये सुधारणा करून सुधारित ठराव बावीस एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पास करण्यात आल्याचं देखील यावेळी सायमन गट्टू म्हणाले. त्यामुळे जवळपास गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपर्यंत बदली आणि रोजंदारी कामगार म्हणूनच पालिकेमध्ये सेवेस असणाऱ्या सर्व कामगारांना लवकरात लवकर कायम सेवेत सामावून घेण्यासाठी पालिका आयुक्तांनी प्रयत्न करून सर्व कामगारांना दिलासा द्यावा आणि त्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये सामावून घ्यावं अशी मागणी सफाई कामगार तक्रार निवारण समिती सोलापूरचे सदस्य सायमन गट्टू यांनी आपल्या निवेदनाद्वारे पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली आहे.
मी सायमन गट्टू, सफाई कामगार तक्रार निवारण समिती सदस्य. दोनशे एकोणपन्नास स रोजगार रोजंदारी बदली सेवकाबद्दल जे यादी अद्ययावत करायचं चालू आहे, तो एकंदरीत क- कर्मचाऱ्यांना मानसिक आणि शारीरिक आणि आर्थिक त्रास देण्याचं काम चालू आहे. ते त तात्काळ थांबवावे आणि संबंधित खाते प्रमुखाकडूनच सदरील माहिती उपलब्ध करून घ्या असं परिपत्रकामध्ये उल्लेख असताना कर्मचाऱ्यांना मात्रच वेठीस धरण्याचं काम चालू आहे. ते तात्काळ बंद व्हावं म्हणून काल मी स्वतः अ, आयुक्त साहेबांना भेटून निवेदन सादर केलेलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.